नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. आठ सप्टेंबर रविवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्य परिवहन महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसगाड्यांमध्ये दिव्यांग प्रवाशांना कायमस्वरूपी आरक्षित आसन देण्यात आले असून ते कोणत्याही थांब्यावर चढल्यास त्यांना त्यांचे आरक्षित आसन उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आता संबंधित वाहकाची असणार आहे, असा निर्णय नुकताच एस टी महामंडळाने घेतला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात येऊ घातलेले उद्योग गुजरातला पळवले जात असल्याची टीका होत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुरुवारी राज्यातील मराठवाडा, विदर्भ, पुणे, पनवेल येथे एक लाख सतरा हजार दोनशे वीस कोटी रुपये गुंतवणुकीच्या उच्च तंत्रज्ञानावर आधारित चार विशाल प्रकल्पांना मान्यता दिली आहे. त्यामुळे सुमारे एकोणतीस हजार रोजगार निर्मिती होणार असून मान्यता मिळालेल्या प्रकल्पांमुळे राज्यात सेमीकंडक्टर आणि इलेक्ट्रिक वाहन निर्मितीमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री शिंदे यांनी दिली आहे. त्यामुळे महाराष्ट्राची ओळख ही इलेक्ट्रिक वाहन निर्मिती क्षेत्रांमध्ये अग्रेसर राज्य अशी होणार असल्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने एक नवीन प्रकल्प राबविण्यात आला आहे. तालुक्याच्या ठिकाणी जे बांधकाम कामगार आहेत त्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी येऊन नोंदणी करावी लागते. रोजंदारी कामगार असल्याने त्यांचा त्या दिवसाचा खाडा पडतो. त्यामुळे तालुक्याच्या ठिकाणी तालुका कामगार सुविधा केंद्र अर्थात सेतू केंद्र स्थापन करण्यात आले आहे. आज राज्यात तीनशे अठ्ठावन्न सेतू केंद्र चालू करायचे असून त्यातील तीनशे चार सेतू केंद्राचे आज ऑनलाईन उद्घाटन असल्याची माहिती कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वाहन चालकाची सुरक्षा ही सर्वोपरी असते. दुचाकी चालवताना हेल्मेट असणे सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. या हेल्मेट सक्तीकरिता शासनाकडून अनेक नियमही करण्यात आले आहे. मात्र तरीही हेल्मेट परिधान करण्यास काहीजण गांभीर्याने घेत नाही आणि स्वतःचा जीव गमावून बसतात. हेल्मेट हे प्रत्येकासाठी जीवनरक्षकाचे काम करते. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने दुचाकी चालवताना हेल्मेट हे नियमांपेक्षा स्वसुरक्षेसाठी घालावे. या हेल्मेटबाबत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मो हे मोठे वक्तव्य केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नाशिक जिल्ह्याच्या मालेगाव तालुक्यातील काष्टी येथे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत स्थापन करण्यात आलेल्या कृषी विज्ञान संकुलास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनुसार छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव देण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे यांनी काष्टी तालुका मालेगाव येथील कृषी विज्ञान संकुलास छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव देण्यात यावे अशी विनंती मुख्यमंत्री श्री शिंदे तसेच कृषी मंत्री श्री मुंडे यांच्याकडे पत्राद्वारे केली होती. मंत्री श्री भुसे यांच्या विनंतीनुसार सदर कृषी विज्ञान संकुलास छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव देण्यात यावे अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या आहेत.